निमानी बस स्थानकाची दुरवस्था झाली. बस स्थानकात मोठमोठे खड्डे पडलेत, त्यात पावसाचं पाणी साचलंय. त्यामुळे प्रवाशांसह महानगरपालिकेच्या सिटीलिंक बसेसचंही मोठं नुकसान होतंय. याबाबत प्रवाशांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तसंच स्थानकातील खड्डे बुजवावे अशी मागणी करण्यात आली आहे. तर निमानी बस स्थानकातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या 2 दिवसापासून Nashik शहरामध्ये पावसाची संततधार सुरू होती. आज देखील पाऊस नसला तरी मी Nashik च्या ह्या निमानी बस स्थानकावरती आहे. इथे जर बघितलं तर काल आणि परवा आलेल्या पावसामुळे ह्या निमानी बस स्थानकाचे हाल झाल्याचे पाहायला मिळत आहे. ह्या निमानी बस स्थानकात खड्डे पडले आहेत, पाणी साचलं आहे आणि जे सिटीलिंकचे बस कर्मचारी आहेत, सिटीलिंक चालक आहेत, यांना हा प्रवास करावा लागतोय. ह्यात बसणारे जे प्रवासी आहेत यांना देखील पाठीचा, मणक्याचा देखील त्रास होताना पाहायला मिळतोय. बरोबर काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय नेहमी ह्या प्रकारची घटना घडते, पाऊस पडला का निमानी बस स्थानक जे आहेत ते तिथे पाणी साचतं, खड्डे पडतात.
हे रिपेअर होण्याची गरज आहे. बसमध्ये काही पेशंट असतात, बस हलते, त्या पेशंटला त्रास होतो, सामान्य माणसांना त्रास होतो.
Nashik शहरामध्ये पावसाचा जोर वाढला तर याच ठिकाणी निमानी बस स्थानकाला तळ प्राप्त होतं. यामुळे याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी, Nashik महानगरपालिकेने लक्ष घालावं अशी मागणी जी आहे ती नागरिकांनी केली आहे. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 तास, Nashik.
Zee 24 Taas.